मला खरं म्हणजे फार बरं नाही वाटलं मला की चला आपण थिएटरमध्ये इतकी करतो, आम्ही शहरी शहरी करतो सगळं.
आणि ही महत्वाची लोककला आहे एवढी.
हो, आणि कसं काय माहिती नाही मला, मग ऐकू ऐकीव होतं, पण ॲक्च्युली स्वतःची रंगरंगोटी स्वतः करणं, रंगभूषा स्वतः कर करून घेणं, कम्प्लीट कपडेपट स्वतः सांभाळणं, सगळं स्वतः स्वावलंबन, की जे आम्ही कमी नटसंचामध्ये पर परदेश दौऱ्याला झाल्यानंतर नाईलाजाने आणि शिव्या देत देत कपड्यांच्या घड्या करतो, ते हे प्रत्येक प्रयोगाला करतात.
हं. हं. ते प्रयोगाला.
माईक असतोच असं नाही, मी जे बघितलं ते विदाऊट माईक ते खणखणीत आवाज त्यांचा परत.
हां. हं, हं.
तर हे मला असं वाटतं की याच्यापेक्षा खूप जास्ती मोठ्या प्रमाणात दखल जा ह्यांची घ्यायला हवी.
पाहिजे. हं.
आणि ती जर दशावतारच्या निमित्ताने या दशावतारी कलेवर, या कला प्रकारावर, या परंपरेवर जर अधिक लक्ष वेधलं गेलं, त्यांना चांगले दिवस आले, भरभराट झाली, सगळे सगळीकडे सगळीकडे Dashavatara पोचला, तर मला असं वाटतं की ते आणखीन एक Dashavatara सिनेमाचं एक हे होईल, मोठं यश.
खरंच आहे. बरोबर. खरंच आहे. मोठं यश असेल ते.